चला मंडळी, आज बनवूयात ब्रेड ऑम्लेट.
तर हे छान चविष्ट आणि अगदी सोप्या पद्धतीचे ब्रेड ऑम्लेट बनवण्यासाठी इथे मी एक छोटा बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन अंडी फोडून घेतलेले आहेत आणि त्याला थोडंसं सुरुवातीलाच फेटून घेतलेलं आहे, म्हणजे मसाले नंतर व्यवस्थित मिक्स होतात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि एक पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे. ओली कोथिंबीर आणि कांद्याची पात टाकून एक पाव चमचा गरम मसाला टाकून हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. तूप किंवा बटर लावून त्याच्यावरती हे अंड्याचं मिश्रण टाकून थोडं पसरून घ्यायचं आहे आणि चार ब्रेडचे स्लाईस ह्याच्यामध्ये बुडवून अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहेत आणि काय दोन्ही साईडून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर पलटून मी ह्या ऑमलेटच्या कडा मी अशा प्रकारे दुमडून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर परत एकदा पलटून त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. तुम्ही बटर लावलं तरी चालेल किंवा तेलसुद्धा वापरलं तरी चालेल. त्याच्यानंतर ब्रेड अशा प्रकारे मधून दुमडून त्याला कट करून घ्यायचं आहे आणि काय झालं की नाही आपलं छान चवीचं ब्रेड ऑमलेट तयार. नक्की ट्राय करा आणि हो, ब्रेड ऑमलेटची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.